सहकारी सोसायटी या सोसायटीच्या ज्या वेळेला मगाशीच माझे मित्र अजित बांगर आणि युवराज लांडे माजी सरपंच यांनी जे अ, सोसायटीबद्दल म- मत व्यक्त केलं ते आमचं आम्ही पण सर्व ठरवून का आपण सर्व तरुणांनी या सोसायटीमध्ये फॉर्म भरायचा आणि आपल्याला संधी मिळेल. परंतु संधी मिळण्याचे सर्वांना छप्पन अर्ज होते, सर्वांना काही ते नाही, त्याच ठिकाणी फक्त बारा जागा असतात. त्यामुळं सोसायटीची निवडणूक लावायची का नाही लावायची ही विचाराची एक बैठक आम्ही जी सोसायटी ज्या गावाच्या नावाने आहे त्याच ठिकाणी अध्यक्ष साहेब असतील, नांगरी गुरुजी असतील, ही ज्येष्ठ मंडळी गटकर साहेब असतील, सर्वांच्या मार्गदर्शनाने आम्ही सर्व छप्पन लोकांना फोन केले. अध्यक्षांनी मला रात्री साडे अकरा वाजता फोन केला. हा अध्यक्ष जवळजवळ आम्ही दोन वर्ष अ, काही कारणास्तव अ, बोलत पण नव्हतो, फोन होत नव्हता, परंतु चांगल्या कामासाठी अध्यक्षांनी निर्णय घेतला. माझ्यासारख्याला फोन केला. मी कुठलाही म, अभिमान न धरता त्यांच्या फोन उचलून त्यांना प्रतिसाद घेतला, साहेब मी त्या ठिकाणी येतो. आणि जे आपल्या सर्व सभासद ज्यांचे फर्म होते त्यांचे मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केले. आपली आधी सोसायटी डबघाईला आहे, जर दोन चार शेतकरी एका एका गावात थकले तर त्यांचे पैसे भरणार कोण? अध्यक्षासारखा मोठा माणूस, मोठ्या मनाचा, मग तो कोणत्या बाजूचा कोणाचा माणूस हा विचार न करता आपल्या स्वतःचं पूर्ण वाटप झालं पाहिजे, सोसायटी सुरळीत झाली पाहिजे. असे गेले नऊ दहा वर्ष अध्यक्ष सतरा वर्ष स्वतःचे तीस पस्तीस लाख रुपये महिनाभर गुंतवतात आणि बिगर व्याजी. मग असा माणूस, तशा माणसाच्या विचाराच्या बैठकीला आम्ही सहकार्य केलं आणि अध्यक्षाच्या पॅनल बरोबर आम्ही राहिलो. ज्यांना लावायचं नाही ते आमच्या संपर्कात होते, त्यांनी आम्ही सांगितलं आपण सगळे एकत्रित येऊ, अध्यक्ष जे जे सीटं देतील त्यांना आपण सर्व सहकार्य करू. परंतु काही माणसांना ही सोसायटी लावायची होती, सोसायटी लावायची, परंतु सोसायटी पुढे चालली पाहिजे याचा थोडं त्यांनी विचार केला पाहिजे आणि गोरगरिबांना न्याय भेटला पाहिजे. आता मागे वर्षी जी आढावी मिटिंग केवाड या ठिकाणी झाली, शेअरच्या पावत्या आम्हाला दिल्या, शेअरची रक्कम पाहता बँकेच्या खात्यावरती नाही, म्हणजे अशी फसवणूक करणारी माणसं ही आम्हाला तरुणांच्या मनात होती, ती बाजूला ठेवायची होती आणि त्यांना प्रश्न विचारायचे. परंतु ते आमच्यात हे मित्र अजित बांगर असेल, युवराज नसेल, परंतु ज्यावेळी आमचा पॅनेल विजय होईल त्यावेळी नक्कीच विचारण्याचा अधिकार, हिशोबाचा अधिकार त्यांना आम्ही दिला जावं, असं आमचं सर्व प्रामाणिक मत आहे. आणि सर्व जे आठ गावातील जे मतदार आहेत त्यांना आमचं आव्हान आहे, अजून सभासद वाढवण्याची ताकद आणि ऐन वेळेला जो मार्च एंडिंगला भरण्याची ज्याची अडचण येईल त्यावेळेला सक्षम असा आमच्याकडे नेतृत्व जिल्हा परिषद माजी अध्यक्ष देवराम शेठ लांडे यांना आम्ही सांगू, साहेब मागे पस्तीस भरतो होता ते पन्नास लाख भरा, परंतु सोसायटी व्यवस्थितरित्या करा आणि गरिबांना न्याय द्या. आणि आमचे बाराचे बारी उमेदवारांना मतदारांना विनंती करतो यांना भरघोस मताने विजयी करावी एवढी अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो.